मन मंदिरा गजर भक्तीचा.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळलाच काही. देवा कुठं शोधू तुला मला सांगना, प्रेम क्याल एवढाच माझा रे गुन्हा. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या या जीवाची आस लागू दे तुझ्या उरी. आर पार काळजाचा का दिलासा घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू, दगडाचा देव तू, दगडाचा देव तू. प्रपंचाचा खेळ आणि देवा अर्थात परमार्थाचा खेळ हा देवानं मांडलेला खेळ आहे. अंतःकरणापासूनच्या देवाची भक्ती केल्यानंतर जर देव आपल्याला प्रसन्न नाही झाला, देवानं जर कोरोनासारखे संकट आपल्यापासून दूर नाही केले, तर पुढच्या वर्षी याच नामसप्ताहामध्ये त्या देवाच्या समोर उभे राहा आणि त्याला त्याचा जाब विचारा. देवा, अंतःकरणापासून तुझी भक्ती करून जर तू आमच्यावरचं संकट निवारण नसील करत तर तू नेमका दगडाचा आहेस का कसा आहेस, हा आमच्या जीवनातील प्रश्न. उसवल गण गोत सार, हा धार कुणाचा नाही, भेगाळल्या भुई परिजीण, अंगार जीवाला जडी, बळ दे झुंजायाला किरपीची ढाल दे, ही नवी ती पंच प्राण जीवारात ताल दे, कर पाल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला, खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी देवाची, सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेरू. युक्त आहार न लगे अनेक साधने, अल्प नारायणे दाखविले. युक्त आहार न लगे अनेक साधने, अल्प नारायणे दाखविले. कलयुगा माझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानव जातीला ज्ञानाचा मार्ग दाखवणारे विश्वमाऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदी करून सकल संतांच्या चरणी साष्टांग नमन करून सिद्ध साधक संत महंतांना भगवान हनुमंतरायाला वंदन करून आणि उपस्थित श्रोतृजनांना अभिवादन करून सेवेला सुरुवात करतो. आपल्या या अत्यंत गोड अशा नामसप्ताहामध्ये भगवान हनुमंतरायाच्या चरणावर सेवा समर्पित करण्याचा हा चांगला योग समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने, समस्त सप्ताह कमिटी मंडळाच्या वतीने, त्याच पद्धतीनं आमच्यावर ज्यांचं अतीव असं प्रेम आहे, आपल्या परिसरातील फार चांगली सिस्टीम ज्यांची आहे आमचे परममित्र हरिभक्त परायण दत्ताभाऊ, खरं तर यांच्याचमुळे या ठिकाणी येण्याचा हा योग आहे. त्याच पद्धतीनं आमचे डॉक्टर साहेब गोविंद पाटील मस्के ज्यांच्या मार्गदर्शनानं हा नामसप्ताह चालू आहे. साबरी वाढीन्नल्या सरळा, साबरी वाढीन्नल्या सरळा, वरी पळना अंतु पोकळा, वरी पळना अंतु पोकळा, कास्तन झाले गळा, कास्तन झाले गळा, शिडिये जैसे सेडिये जैसे, साबरी वाढीन्नल्या सरळा, साबरी वाढीन्नल्या सरळा. माऊली म्हणतायत, उदाहरणार्थ एखादं झाड खूप उंच वाढत असते, आपण त्याला व्यवहारामध्ये अशोकाचं किंवा अंजनाचं झाड म्हणतो. जे झाड दादा खूप उंच वाढतंय, तुमच्याकडे काय म्हणतात? काली कमली वाला मेरा यार है. कराळे महाराज जर पखवाद वाजवता वाजवता भगवंताला मित्र मानत असतील तर जितकी सुंदर माईक सिस्टीम आमच्या दत्ता भाऊने लावली आहे, माईक सिस्टीम लावता लावता त्यांनी सुद्धा म्हटलं पाहिजे, हो मेरा यार है बडा दिलदार है. माईक सिस्टीम लावता लावता जर दत्ताभाऊ म्हणत असतील तर महिला मंडळीने सुद्धा म्हटलं पाहिजे. कधी पोळ्या करताना काय म्हटलं पाहिजे? लगन जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, दीवानी हाँ दीवानी दीवानी हो गई, तेरे नाम से मशहूर जिंदगानी हो गई, हुई जग से पराई शरण तेरी आई, कहा थी मैं देखो कहा चले आई. हे जरा बरं वाटलं असेल ना? अरे स्वयंपाक बनवता बनवता आमच्या महिला मंडळीने म्हणावं, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
स्वयंपाक बनवता बनवता अखंड भगवंताचं भजन महिला मंडळीने करावं. प्रपंचाचं कार्य करता करता आमच्या पुरुष मंडळीने कधीतरी म्हणावं, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. अरे प्रपंच करता करता अखंड भगवान परमात्मा तुमच्या डोळ्यासमोर उभा राहील. मग भक्ती करत असताना ती भक्ती तुम्ही प्रेमानच केली पाहिजे. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमाविन नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान देवा.
अभिमान नित्य नवा तया माझे, अभिमान नित्य नवा तया माझे, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
अभिमान नित्य नवा कायमानी, अभिमान नित्य नवा कायमानी, प्रेम सुख देई, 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 प्रेम सुख देई.
भक्ती प्रेमा विण ज्ञान नको देवा. भक्तिरूपी साधना करत असताना तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. नटण्याचा आणि नाचण्याचा परमार्थामध्ये अधिकार दादा त्याला आहे ज्याच्या भजनामध्ये आणि कीर्तनामध्ये प्रेम आहे. घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो अपनी लाश बिछा दी. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो. आपल्या देशा आपल्या गावातला आपल्या गावातला एखादा जवान जर सीमेवरती देशाचं रक्षण करण्याकरता जर लढत असेल तर दादा आपलं गाव भाग्यवान. कलयुग माझे करावे कीर्तन, कलयुग माझे करावे कीर्तन. इतकं भजन प्रेमानं असावं. या कलियुगामध्ये तुम्हाला भगवंताची प्राप्ती दादा सहज होऊन जाईल. मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी, मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी. भगवंताचं भजन जर करत असाल तर मीराबाईचं भजन कधीतरी पाहावं, कधीतरी राधेचा परमार्थ पाहावा, आपल्याला आपला परमार्थ दादा कळेल आपण कुठे आहोत. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, तेरी क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी. मीरा ने मधुबन में ढूंढा, राधा ने मन में पाया. काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है,
शाबाश, बहुत बढ़िया.
मुरली यार है,
हो मेरा यार है, बड़ा दिलदार है, हो मेरा यार है,
बड़ा दिलदार है,
हो मेरा यार है, बड़ा दिलदार है,
मेरा यार है, बड़ा दिलदार है.
ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ मेरे मन का मोहन तू दिलदार है.
काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरा मन तेरा यार है, मेरा मुरली वाला तेरा यार है.
काली कमली वाला मेरा यार है. यार श्याम राधे जय कृष्ण राधे, रंगलो तुझ्यात मी श्याम राधे.
श्याम राधे कृष्ण राधे, श्याम राधे श्याम राधे.
हे तुम्ही माझ्यासोबत पाठीमागे सर्वांनी म्हणायचे. ते तुम्ही गाणं ऐकलं असेल ना, गाणं याड लागलं याड लागलं रंगलो तुझ्यात याड लागलं. फक्त याड लागलं म्हणण्याऐवजी श्याम राधे म्हणा, म्हणजे भगवंताचं भजन तरी होईल. श्याम राधे जय कृष्ण राधे, रंगलो तुझ्यात मी श्याम राधे.
श्याम राधे श्याम राधे, रंगलो मी तुझ्यात श्याम राधे.
श्याम राधे जय जय कृष्ण राधे, श्याम राधे जय जय कृष्ण राधे. श्याम राधे जय कृष्ण राधे, रंगलो तुझ्यात मी श्याम राधे.
श्याम राधे कृष्ण राधे, रंगलो तुझ्यात श्याम राधे.
श्याम राधे कृष्ण राधे, रंगलो तुझ्यात मी ग कृष्ण राधे. श्याम राधे श्याम राधे जय जय श्याम. श्याम राधे जय जय कृष्ण राधे, श्याम राधे जय जय कृष्ण राधे. श्याम राधे जय कृष्ण राधे, रंगलो तुझ्यात मी श्याम राधे.
श्याम राधे कृष्ण राधे, रंगलो तुझ्यात श्याम राधे.
रंगलो तुझ्यात मी श्याम राधे,
रंगलो तुझ्यात मी श्याम राधे, रंगलो तुझ्यात मी श्याम राधे.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, रखुमाई.
मन मंदिरा गजर भक्तीचा.